राज्य शासनाने त्यांचं एका मंडळावर नियुक्त केलेलं आहे. या समाजाचे आहेत ते, त्या समाजाचं मंडळ स्थापन केलेलं आहे. निषेध का करतायत नेमकं? तर ते समाजाचं काम करतात हल्ली.
विशेषतः दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान जे आमरण उपोषण चाललं, मोर्चा झाला, ठिय्या आंदोलन झालं, रस्ता रोको आंदोलन झालं, जेल भरो आंदोलन झालं आणि बहिष्कार सुद्धा झाला. या दरम्यान संपूर्ण आदिवासी गोंडगोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीचा हा लढा होता आणि त्या लढ्याच्या अंतर्गतच माननीय एल के वडणे कमिटी बसली होती. पण त्या एल के वडणे कमिटीचा सहा महिन्याचा अवधी दिला असता दीड वर्ष लोटून गेलेला आहे आणि दीड वर्ष लोटून सुद्धा एल के वडणे साहेब जे रिटायर जज आहे त्यांनी अहवाल सादर केला नाही आहे. उलट शासनानं जे आदिवासीच्या धर्तीवर वडणे साहेबाचा उल्लेख करून त्यांनी त्या मध्ये बहुजन कल्याणकारी इतर मागासवर्गीय बहुजन कल्याणकारी योजनेचा लाभ एस बी सी या प्रवर्गाला लागू केलेला आहे आणि त्यामध्ये विशेष तरतुदीच्या अंतर्गत योजना लाग टाकल्या गेलेल्या आहे. त्याशी आमचा कुठलाही संबंध नाही आहे, कारण की एल के वडणे कमिटी जे बसलेली आहे आदिवासी गोंड गोवारी जमातीसाठी बसलेली आहे, जे संवैधानिक होते सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्याप्रमाणे जे वाघोबा नागोबा ढालपूजा पूजणारे जे आहे तेच गोंड गोवारी आहे. आणि आमची एंट्री सुद्धा झालेली आहे गोवारी सबट्राईब ऑफ गोंड आणि म्हणजे गोंडांची उपजमात असलेली गोंडगोवारी आहे. आमची एंट्री शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये असताना शासनाला फक्त इम्प्लिमेंट करणं होतं वडणे कमिटीच्या माध्यमातून, पण शासन तसं न करता आम्हाला दुजोरा देऊन आम्हाला साईडलाईन करून शासनानं वे वेगळ्या पद्धतीचं आम्हाला डावलून विशेष बहुजन कल्याणकारी योजनेचा लाभ एस बी सी प्रवर्गाला दिलेला आहे. आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतोय. आमचं म्हणणं एवढंच आहे की वडणे कमिटीचा अहवाल सादर करावा आणि कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी बहाल करण्यात यावा. शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये आम्ही गोंडगोवारी म्हणून नमूद आहोत आणि निर पूर्वी जे पंच्याऐंशी पूर्वी आम्हाला जो लाभ मिळत होता गोंडगोवाऱ्याचा तो लाभ निरंतर मिळत राहावा.
मग कैलास राऊत आणि तुमच्या मागण्याचा काय संबंध? त्यांचा तुम्ही निषेध का करता?
कैलास राऊत हा त्या मुवमेंटमध्ये कुठेतरी आमच्यासोबत जुळला होता. जुळून त्याने तो राजकीय असून राजकीय हित साधण्याकरता तो आमच्यासोबत जुळला होता आणि तो त्याच्याशी आमचा कुठलाही संबंध नाही आहे, कारण की हा संपूर्ण लढा जो होता आदिवासी गोंड गोवारी जमातीचा होता. त्याला असं कुठेतरी हित वाटत होतं आणि जा जाणून बुजून तो घुसखोरी करत होता. आणि जेव्हा जेव्हा आमचं शिष्टमंडळ जायचं तेव्हा तो तो आपला राजकीय पोळी शिजण्याचं काम त्या लोकांच्या माध्यमातून करत होता आणि त्याने त्याची पोळी शिजवली. पण आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो, कारण की वडणे कमिटी जी बसलेली आहे आदिवासी गोंड गोवारी जमातीसाठी बसलेली आहे. वडणे कमिटीनं अहवाल सादर करावा आणि कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी बहाल करावा.
आधी.